मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चा वाढल्या. मुंडे यांच्या निकटच्या व्यक्तीचा या हत्या प्रकरणात हात असल्याचा आरोप केला गेला. मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांसह भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही लावून धरली. आता मुंडे यांच्यानंतर महायुतीचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही अडचणीत आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एका कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गटाच्या उपनेत्याने त्यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आता हे सगळं सुरू असताना विरोधी पक्षनेते मंत्री विखे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू आहे. हे नेमकं प्रकरण काय? विखे वादात का सापडलेत? त्यांचं मंत्रीपद खरंच जाईल का? या सगळ्या विषयाचा आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील एका कार्यक्रमात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक वक्तव्य केलं. त्यांच्या महसूल मंत्रीपदाच्या काळात त्यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना काय सांगितले होते ते विखेंनी बोलण्याच्या ओघात सांगून टाकलं. विखे पाटील म्हणाले, येथे स्टेजवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आहेत. त्यांना मागे मी म्हटलं होतं की वाळूच्या गाड्यांकडे दुर्लक्ष करा, गाड्या चालू राहू द्या, काय फरक पडत नाही, आपलेच लोक आहेत सगळे. मंत्री विखे पाटील अशी आठवण जाहीरपणे सांगितल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही स्मितहास्य केलं होतं. आता विखे पाटलांनी बोलण्याच्या ओघात हे सगळं सांगून टाकलं. मात्र त्यानंतर विरोधकांनी याच विषयावर गंभीर होत महायुतीला धारेवर धरले. सोलापूर जिल्ह्यातील ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी तातडीने या सर्व प्रकारानंतर भाजपवर जोरदार आरोप केले. पत्रकार परिषद घेत त्यांनी विखेंच्या कार्यकाळातील वाळू चोरीचा लेखाजोखाच मांडला. ते म्हणाले की भाजपवाले गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जोपासतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांचा सहभाग होता का याची चौकशी करावी, दोषी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे अशी मागणी कोळी यांनी केली. आता हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही, तर शरद कोळी यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात मंत्री विखे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. या याचिकेसोबत आपण विखे पाटील व वाळूचे ठेकेदार यांचे व्हिडिओही दिले आहेत असंही कोळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कोळी म्हणाले, टेंभुर्णी आणि परिसरातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उपसा होतो. हे लोक आमचेच आहेत, त्यांच्यावर कारवाई करू नका अशी सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिल्याची कबुली राधाकृष्ण विखे पाटील यांनी टेंभुर्णी येथील कार्यक्रमात जाहीरपणे दिली आहे. म्हणजेच विखे यांच्या आशीर्वादाने व अधिकाऱ्यांवरील दबावानेच हे सर्व सुरू होतं. भाजपवाले गुंडांना पोसतात, अधिकारीही मंत्र्यांना साथ देतात, हे सर्व गंभीर आहे. न्यायालयाने या प्रकरणाची चौकशी करून विखे यांना मंत्रिपदावरून काढून टाकावे अशी मागणी कोळी यांनी केली. विशेष म्हणजे या याचिकेसोबत कोळी यांनी विखे पाटील यांचे ठेकेदारांसंदर्भातील व्हिडिओही दिले आहेत.
त्यामुळे विखे पाटील यांच्या अडचणी वाढू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शरद कोळी यांनी अजूनही एक मोठा आरोप केलाय. ते म्हणालेत, विखेंचे मंत्रिपद बदलल्यानंतर महसूलच्या अधिकाऱ्यांनी टेंभुर्णी भागातील ठेकेदारांवर कारवाई सुरू केली. ही कारवाई करताना प्रांताधिकाऱ्यांवर हल्ला झाला. याचा अर्थ आजपर्यंत कारवाया होत नव्हत्या. कारवाया सुरू झाल्याने हल्ले सुरू झाले आहेत. विखे पाटील यांच्या आदेशामुळेच आजवर कारवाया होत नसाव्यात. उच्च न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी. बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी. शरद कोळी यांच्या या आरोपानंतर मात्र मंत्री विखे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. विखे पाटील हे यापूर्वीच्या मंत्रिपदाबाबतही चर्चेत आले होते. त्यावेळी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये दाखल झाल्यावर त्यांना लगेच मंत्रिपद मिळाले होते. त्यावेळी ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. पक्षांतर बंदी असताना कुठल्याही नेत्याला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात मंत्री म्हणून जाता येत नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट तळेकर यांनी केला होता. विखे पाटील यांचे मंत्रिपद हे बेकायदेशीर आहे असं तळेकर यांचं म्हणणं होतं. कारण लोकसभा निवडणुकीच्या वादानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत मुलानंतर स्वतःही भाजपचा रस्ता धरला होता. त्यावेळी ते राज्याचे विरोधी पक्ष नेते होते. राजीनामा दिल्यानंतर दोन दिवसातच त्यांना भाजपकडून मंत्रिपद दिलं गेलं होतं. त्यावेळी विखेंकडे गृहनिर्माण मंत्रिपद आलं होतं. याविरोधात ॲडव्होकेट तळेकर हे सतरा जून दोन हजार एकोणीस साली मुंबई उच्च न्यायालयात गेले होते. आता पुन्हा पाच वर्षानंतर ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी हे न्यायालयात गेले आहेत. विखेंचे मंत्रिपद जाईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.